सोलापूर विभागाच्या टीममुळे मरतूर स्थानकादरम्यान धावत्या रेल्वेमधून पडलेल्या सामानाची वापसी करण्यात आली.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं पुन्हा एकदा अनुकरणीय टीमवर्क आणि ट्रॅक देखभाल कर्मचाऱ्यांच्या तत्परतेद्वारे प्रवासी सेवेसाठी आणि सुरक्षिततेसाठी आपली वचनबद्धता दर्शवली. जलद प्रतिसाद आणि समन्वित प्रयत्नांची एक प्रशंसनीय घटना मरतूर स्थानकावर घडली, जी त्यांच्या नियमित कर्तव्यांपेक्षा अतिरिक्त जबाबदाऱ्या पार पाडण्यात रेल्वे कर्मचाऱ्यांच्या समर्पण आणि संवेदनशीलतेचं दर्शन घडवते. दहा फेब्रुवारी रोजी पहाटे सव्वा चार वाजता कलबुर्गी येथील उपस्थानक अधीक्षक यांनी मरतूर स्थानकाच्या सोलापूर एंड प्लॅटफॉर्मजवळ ट्रेन क्रमांक सतरा तीनशे सात बसपा एक्सप्रेसमधून एका प्रवाशाची बॅग रुळावर पडल्याचा संदेश दिला. तातडीनं कारवाई करत मरतूर उपस्थानक अधीक्षक यांनी बॅग शोधण्यासाठी आणि परत मिळवण्यासाठी रात्री गस्त घालणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना तैनात केलं. सकाळी एका कीमनला बॅग सापडली आणि त्यानं ती तातडीनं सकाळी साडेनऊ वाजता मरतूरच्या उपस्थानक अधीक्षक यांना दिली. तेव्हा व्यापक शोध प्रयत्नांना यश आलं. दुपारी उशिरा मरतूरला परतलेल्या या प्रवाशाला स्टेशनवर त्याची बॅग शाबूत आढळून आल्यानं दिलासा मिळाला. प्रवाशानं रेल्वे कर्मचाऱ्यांबद्दल प्रचंड कृतज्ञता, त्यांच्या प्रामाणिकपणा आणि समर्पणाचं कौतुक केलं.
सो मैं एग्ज़ाम लिखने के लिए गया था. सो ट्रेन में अ, गिर गया, ट्रेन से बैग गिर गया था. सो हमें कंप्लेशन स्टेशन मास्टर को कंप्लेंट किया सर. अ, बोला सर, इस- मैं मेरा बैग गिर गया इसलिए बोला सर. उ- उन्होंने ढूंढ लिया सर.
डॉक्यूमेंट डॉक्यूमेंट मिल गया आपको?
हाँ, डॉक्यूमेंट मिल गया सर. डॉक्यूमेंट है, मार्क्स कार्ड है सर. ओरिजिनल मार्क्स कार्ड मिल कोई भी मिसिंग नहीं सर.
कुछ मिस कुछ मिसिंग नहीं है ना?
सोलापूर विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक डॉक्टर सुजित मिश्रा यांनी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या टीम वर्किंग आणि ट्रॅकवरील कर्मचाऱ्यांच्या संवेदनशीलतेनं अतिरिक्त जबाबदाऱ्या स्वीकारण्याच्या तयारीचं आणि तत्परतेचं कौतुक केलं.